तर नमस्कार बहिणींनो, तर तुम्ही म्हणत असताना आज ताई डायरेक्ट किचन पशी कशा काय, तर किचन पशीच मी बसलेले आणि बसले तर गॅस पशी बसलेले. तर तुम्हाला आता माहिती आहे रोज आपल्या सकाळ संध्याकाळ तीन टाइम आपल्याला स्वयंपाक करायला गॅस पशी यावंच लागतंय. तर आज मी व्हिडिओ जो घेऊन आलेले खास आपल्या शेगडीविषयी मी घेऊन आलेले. तुम्हाला आता माहिती आहे आपण सकाळ संध्याकाळी चहा करताना किंवा दूध तापवताना दूध उतू जातं, चहा उतू जातो आणि त्या टायमिंगला जे गॅसचे बर्नर असतात ते खराब होतात, कारण की हे जे हे जे होल आहेत त्या होलमध्ये ती घाण जाऊन बसती आणि हे होल पॅक झाल्याच्या नंतर आपल्या गॅसची जी फ्लेम असते ती एकदम कमी चालत असते, गॅस फास्ट चालत नाही आणि हळूहळू चालल्यामुळे गॅस पण फास्ट उडतो, म्हणजे टाकी पण लवकर संपते. जर आपल्या दीड महिना गॅस जात असला तर आपली एकच महिना गॅस जातो. तर त्यामुळे आपण आहे ना काय करायचं, ह्या शेगडीचे जे बर्नर आहेत ते स्वच्छ करून घ्यायचे. आज आपण जर ह्यातनं बारीक बारीक जे होल असतात ते एकदम स्वच्छ करून घ्यायच्यात, कारण की हे होल जर बुजले ना तर गॅस आपली जास्त काय तर गॅस चालत पण नाही चांगला आणि असा फटफट आवाज येतो. बघा बऱ्याच बहिणींना माहित असेल, ज्या टायमिंगला आपण गॅस पेटवतो त्या टायमिंगला असा फटकन आवाज येतो त्यातनं. त्यामुळे अजून आज आपल्याला पहिल्यांदा हे सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ करून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर गॅस किती छान चालतोय ते बघा. तर हे काळं भंगार आहे एकदम आपल्या पांढऱ्या शिपट ह्याला काढायचंय बरं का, तुम्ही बघतानाच आणि मग म्हणतानाच वाव खरंच ताई तुम्ही एकदम भारी बर्नर काढलेत म्हणून. तर आपल्याला स्वच्छ एकदम बर्नर काढायचे, ते बी दोनच मिनिटात स्वच्छ काढायचेत आणि ते बी घरातल्या सामानाने, आपल्याला बाहेरनं काही आणायची गरज नाही आणि त्याला लय दोन तीन तास घालवायची गरज पण नाही. दोन तीन मिनिटातच आपली ही गॅसची जी बर्नर आहे ते लगेच साफ होणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा त्यांना गॅस पेटवून घ्यायचंय. हो का, आता आवाज आला ना तसा गॅसचा आवाज येतो बर्नर खराब झाल्यावर, त्यात घाण बसल्यावर. आणि तुम्हाला दिसत पण असं मी तुम्हाला चाकूच्या साहाय्याने दाखवते. हे बघा इथं होल बुजलेले आहेत हे जे, त्यामुळे ह्यातनं गॅस व्यवस्थित बाहेर निघत नाही. त्यामुळे आपल्याला जिथं दीड महिना गॅस जायचा आहे तिथं महिनाभरच जातो. आता मी या गॅसवर ठेवली कढई आणि आपण एक तांब्या पाणी ठेवायचं त्यात गरम करायला. तेवढं पाणी बाद झालं तर पाणी आपल्याला गरम करायचंय आणि त्यानंतर त्यात सगळं सामान टाकून घ्यायचंय आपल्याला. तर आपले आहेत ना दोन तीन मिनिटातच बर्नर इतकं चकाचक निघणार नाही, एकदम स्वच्छ, जसं काय आपण नवीन बर्नर घेऊन आलोत इतके सुंदर बर्नर निघणार आहेत. आणि गॅस पण एकदम चांगला व्यवस्थित चालणार, त्यामुळं महिना ते दीड महिना गॅस आरामशीर जाणारच, लवकर संपणार पण नाही. कारण की हे जे होल बंद झाले ना तर गॅस व्यवस्थित बाहेर येत पण नाही आणि व्यवस्थित इथनं गॅस बाहेर आला नाही ना तर ह्या साईडने गॅस बाहेर पडत असतो आणि तो आपल्याला दिसत पण नाही. आणि जरी दिसला तर असा फटफट इकडून आवाज बी येत असतो, इकडून गॅस बाहेर पण पडत असतो ह्याच्या साह्यातनं. तर तेच आज आपल्याला ह्यातनं बाहेर गॅस पडला नाही पाहिजे. तुम्हाला मी लावून दाखवते इथं. जर आपण असा बर्नर लावला ना तर इथनं गॅस बाहेर निघत असतो. तुम्ही कधी पण बघा इथनं गॅस बाहेर निघतो. जर हे जे होल जर बंद असेल ना तर इथनं गॅस बाहेर निघत असतो आपला. तुम्हाला दिसत असेल जाळ ह्या साईडने पण निघलेला असतो आणि ह्या साईडने जाळ निघला ना त्या टायमिंगला आपले भांडे आहेत ना गॅसवरचे असून सुद्धा असे वाटतात की चुलीवरचे येतं.
चुलीवरचे बर्नल म्हणजे पहिले स्टोवचे बर्नल कसे जायचे आणि भांडे काय भंगारायचे, तसंच होतं. हे बर्नल जर खराब झाले ना तर आपले भांडे सुद्धा गॅसवरचे असे चुलीवर ठेवले म्हणजे वाटतात, इतकेच काय भंगार आपले भांडे होतात. तर आपलं पाणी गरम झालंय बघा तुम्ही. तर त्यात पहिल्यांदा आपल्याला काय टाकायचंय, खायचा सोडा टाकायचाय. तर आता पाणी गरम झालंय म्हणून मी गॅस जरा बारीक करते. आणि इथं बघू शकते प्लेटीत, तर हे आहे लिंबू सत्व आणि हा आहे सोडा. तर एक चमचा खायचा सोडा आणि एक चमचा लिंबू सत्व घेतलं. तुमच्याकडे जर लिंबू सत्व नसलं तर तुम्ही लिंबू पिऊ शकता ह्या पाण्यात. तर गॅस बारीक का केलाय, ज्या टायमाला आपण सामान टाकतो आणि त्या टायमाला हे असं उतू जाईन, त्यामुळं आपण गॅस बारीक करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे थोडंसं विनेगर टाकायचंय. तर तुम्ही बघू शकता हे विनेगर आहे, हे थोडंसं आपल्याला विनेगर टाकायचंय. विनेगर टाकले ना त्यानंतर आपल्याला लगेच हा इनो टाकून घ्यायचा. त्यात जो आपण पाणी टाकून जो इनो पितो ना तो इनो ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे. पण बर्नल काय भारी निघतात तुम्हाला काय सांगू, एकदम स्वच्छ निघतात बरं का. तर आता आपल्याला हे पाणी खाली उतरून घ्यायचंय आणि हे बर्नल आपल्या त्यात टाकायच्यात. आता आपला हा दुसरा बर्नल आहे ना तो जरा गरम आहे, त्यावर आपण पाणी गरम केल्यामुळे तो गरम आहे, त्यामुळे कशाने तर पकडायचा आणि त्यानंतर आपण पाण्यात टाकायचा. आता सगळं आपण पाण्यात सामान टाकलंय, आता आपल्याला त्याच्यावर निरमा टाकायचंय. बर्नरवर निरमा टाकायचा आपल्याला. आता ह्याला थोड्या वेळ असं ठेवूया आपण पाण्यात दोन तीन मिनिटं. तुम्हाला आता मी सांगितलेलं दोन तीन मिनिटातच आपले बर्नर एकदम स्वच्छ चकाचक निघतात. तर तुम्हाला दिसत असेल जिथं जिथं आपले होल बुजलेले असतात ना त्यातनं जी घाण बाहेर पडती आणि असे बुडबुड्या सुटतात बघा. जिथं बर्नलचे होल दिसतात ना तिथं तुम्हाला दिसत असेल बुडबुड्या सुटायला लागल्यात, म्हणजे त्या बर्नलच्या होलात जी घाण बसलेली होती ना ती घाण सगळी बाहेर पडायला लागली त्यातनं. त्यामुळे आपल्याला आता हे थोडंसं असं हलवून घ्यायचं ह्याच्यातच. आणि दोनच मिनिटात बघा तुम्ही किती चकाचक एकदम बर्नल निघतात आपले. तर आपल्याला नुसतं दोन मिनिटं फक्त आपल्याला चाकूने किंवा एखाद्या उलटाने ना ती बर्नल पाण्यातल्या पाण्यातच फिरवायच्यात, दुसरं काही करायचं नाही.
आता आपले बर्नर निघलेले दिसतात बघा. कढई गरम आहे म्हणून मी हात लावत नाही आणि बर्नर पण आपले गरम आहेत. तर इथं मी ह्या नॅपकिनवर ठेवते. हा दुसरा पण आपण बर्नर काढून घेऊ चाकूच्या साहाय्याने आणि नॅपकिनवर ठेवून देऊया, कारण की कढई पण गरम आहे आणि बर्नर पण आपले गरम आहेत. भाजतात भरपूर असे भाजतात बरं का, कारण की गरम गरम पाणी आहे आपलं. आणि आपण फक्त दोनच मिनिटं आपण त्या बर्नर ठेवलेले आहेत, तरी बघा किती सुंदर किती चकचकीत निघले दोनच मिनिटात. तर बर्नर खूप भाजतात म्हणून मी त्याला असे ठेवते. तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर बर्नर निघलेत, एकदम चकचकीत, जसं काय आपण नवीन घेऊन आलो तसे दिसायला लागले. बघा तुम्ही नवीन आणल्यावर तुम्ही असे बघितले असेल, पुरा असे भाजत होते बरं का, गरम गरम होते म्हणून त्यामुळे मी थोडेसे पंख्यापाशी पटकन गार करून घेतलेत. तर किती सुंदर बर्नर निघलेत बघा तुम्ही. आणि फक्त आपण दोनच मिनिटं, फक्त दोन मिनिटं ह्या पाण्यात आपण गरम पाण्यात सगळं सामान टाकून फक्त दोन मिनिटं आपण ठेवलेले बर्नर तर इतके चकचकीत निघाल्यात. तुम्हीच विचार करा, फक्त दोनच मिनिटात एवढे चकचकीत बर्नर निघाल्यात म्हणजे किती एकदम भारी आणि एकदम अं, जालिम पाणी झालं असेल ते. आपण जे विनेगर आणि खायचं सोडा लिंबू सोडा टाकून जे पाणी गरम केलेलं होतं ते किती जालिम असेल बघा. दोनच मिनिटात इतके चकचकीत बर्नर काढले आहेत आपले. तर हे बर्नर निघलेले स्वच्छ कसे वाटले तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील, तर लाईक करा, सपोर्ट करा. धन्यवाद.